दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाच्या मंत्री अदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री केल्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेतील आमदार नाराज झाले होते. यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली होती. मात्र मंत्री भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावर शाब्दिक हल्ले सुरूच होते. यातच भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची मंत्रालयात भेट घेतली आहे. यानंतर जे झाले ते झाले, आता जे काही होईल ते चांगलं होईल, अशी प्रतिक्रिया गोगावले यांनी व्यक्त केली आहे. गोगावले प्रसार माध्यमांशी संवाद साधत होते. त्यामुळे पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादावर एक प्रकारे पडदा पडल्याचं बोललं जात आहे.
ते झालंय, आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. तुम्ही कोणी काळजी करू नका. आता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्याची मिटिंग आहे, त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे, मग त्या खात्यात काय मिळतंय ते तुला सांगतो.
तर निर्णय भरतशेठ गोगावले यांच्या बाजूनेच होणार असे ठाम वक्तव्य महेंद्र दळवी यांनी केलं आहे.
आता काय तसा वाद राहिलेला नाही आहे. वरिष्ठ नेते आमचे निर्णय घेतील. नाही, वाद आता त्यांच्याकडनं देखील अशा पद्धतीचं वक्तव्य आलेलं आहे, तर मला असं वाटतं की बाबा आम्ही शिंदे साहेबांकडे जी कैफियत मांडली त्याप्रमाणे वाद मिटला असं निश्चित वाटतं. नाही, निश्चित भरवशाच्या बाजूने होणार.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.